काय होय मा हे डाळ? कायची? सोल्याची डाळ? बरोबर राहिली काय? जातं. तो गाईज, ये पाहून घ्या मंडळी, जातं. ये पाहून घ्या याच्या. असं करावं लागतंय ना? होऊन राहिली ना डाळ. तो मंडळी पाहून घ्या, जुने घरगुती जुनं ते सोनं अशी डाळ. डोमा इकडे, डोमा, कम here. तर मंडळी पाहून घ्या, जुनं ते सोनं म्हटलं तसं काही असं हे आहे. जातं जात्यावर पाहून घ्या तुम्ही, तुमच्याकडे माहीत नाही डाळ अशी बनवते का नाही, पण आपल्याकडे सोल्याची, सोले म्हणे, सोल्याची डाळ अशी बनवते. आणि हे आहे कमलाबुडी, कमलाबुडी एक्सपर्ट आहे ना, इकडे पाय, कमलाबुडी एक्सपर्ट आहे हे. होय डोमा, होय बा. हा? त्याला काहीच नाही म्हणायचं. तर मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. चला दाखवतो तुम्हाला, हे बघा, तुम्हाला मॅजिक दाखवतो. या. ये बघा आपली गाडी अच्छी खासी लग रही है गाईज. सर्व्हिसिंग करून आणले राहील आता टॉप टिपमध्ये, म्हणून ते तशी चमकून राहिली खतरनाक. आता इकडे लावून टाका, आहे ना. ऊन तर मग आपलं घर. चला दाखवतात कालू. आहे दूध पाजलेले? पाजलं वाटते ना. तर गाईज, हे बघून घ्या, कालूले ह्याचा इस्तेमाल करून डोस देऊन दूध पाजते दूध. हे बघून घ्या, कमलाबुडी एक्सपर्ट. इकडे पाय मा. हे आपली कमलाबुडी एक्सपर्ट, मस्त जुनं ते सोनं, पूर्ण भरट्ट्याचं असंच. तर मंडळी, काय तुमच्याकडे पण अशा प्रकारे डाळ बनवल्या जाते जात्यावर का नाही, कॉमेंटमध्ये सांगा. हे बघून घ्या, कालू आपला मस्त चारा खाऊन राहिला. पाहू आता काय होते गाईज. हे बघून घ्या, एवढं सारा सीन आहे असा. दुपारचे वाजले आता, एवढा टाइम झाला दुपारचा. मॅच आहे आज, पण मॅच पाहिल्यापेक्षा याचं काम पाहा म्हटलं, म्हणून आपण इथं बसलो. तर तुम्हाला हे काम कसं आवडते का नाही, तुमच्याकडे असंच करते का नाही, ते पण सांगा कमेंटमध्ये. तर भेटू एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. स्पीड पाहून घ्या मित्रांनो.